पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तान पूर्णपणे उघडा पडल्यानंतर आता पाकिस्तानमध्ये होणाऱ्या कुठल्याही दुर्घटनेच्या मागे भारताचाच हात आहे की काय असा संशय पाकिस्तानच्या डोक्यात कायम घुमत असतो. पाकिस्तान जसा दहशतवादी पाळणारा, हल्ले करणारा देश आहे, तसाच भारतही आहे असं सांगायचा केविलवाणा प्रयत्न पाकिस्तान नेहमी करत असतो. कालच अठ्ठावीस जूनला पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा या प्रांतात पाकिस्तान आर्मीची एक तुकडी त्यांच्या आर्मी व्हेकलमधून जात असताना त्याच्यावर स्फोटकांनी भरलेली एक गाडी येऊन धडकली आणि त्यामध्ये पाकिस्तानी सैन्याच्या गाडीच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या. त्यामध्ये सोळा पाकिस्तानी सैनिक मारले गेले. याशिवाय कितीतरी इतर सामान्य लोक जखमी झालेले आहेत. मृत आणि जखमी असा टोटल आकडा तीस पेक्षा जास्त आहे. पण ज्याच्यामध्ये पाकिस्तानला भारत दिसतोय, ही घटना घडली कुठं तर वजीरिस्तानमध्ये, अगदी अफगाणिस्तानच्या बॉर्डरवर, तरी सुद्धा त्याला जबाबदार भारतच असं पाकिस्तान म्हणतोय. नक्की काय घडलंय आणि त्याचा पाकिस्तानवर आणि आपल्या भारतावर काय परिणाम होणार आहे ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. या पाकिस्तानच्या नकाशामध्ये हा जो सर्वात मोठा प्रांत आहे तो आहे बलुचिस्तान आणि या बलुचिस्तानच्या वर जो प्रांत आहे तो आहे खैबर पख्तूनख्वा. हा तोच खैबर पख्तूनख्वा हा प्रांत आहे ज्याचे एक महत्वाचे नेते असलेले खान अब्दुल गफार खान भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात होते. त्यांना आपण सरहद्द गांधी म्हणून ओळखतो. त्याच खान अब्दुल गफार खानांचा हा प्रदेश, याची एक बाजू अफगाणिस्तानला लागून आहे, त्यामुळं इथले बरेचसे लोक हे पश्तून आहेत, पठाण आहेत, त्यामुळं इथं अफगाणिस्तानचा भरपूर प्रभाव आहे. या राज्यात अगदी बॉर्डरजवळ असलेल्या नॉर्थ वजीरिस्तान या ठिकाणी मीर अली नावाचं एक छोटंसं गाव आहे. या गावात काल पाकिस्तान आर्मीची twenty two frontier force regiment आपल्या वाहनातून निघाली असता काही दहशतवाद्यांनी स्फोटकांनी भरलेली एक गाडी आणून त्या वाहनावर धडकली आणि यात सोळा पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झाला. इतर सामान्य लोक देखील जखमी झाले. या हल्ल्यात I E डीचा वापर केला होता. हा स्फोट इतका मोठा होता की जवळच्या घरांवर देखील गाडीचे कितीतरी तुकडे उडून पडले. त्यामुळं शेजारच्या घरांचे छप्पर खाली कोसळलं आणि त्यामध्ये घरातली काही माणसं आणि लहान मुलं देखील जखमी झाली. फक्त दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे मागच्या सहा महिन्यात जून महिन्यापर्यंत या प्रांतात पाकिस्तान सेनेचे दोनशे ऐंशी पेक्षा जास्त जवान दहशतवाद्यांनी मारलेले आहेत. आणि या दहशतवादी हल्ल्यात या सीमेवर, अफगाणिस्तानच्या सीमेवर झालेल्या स्फोटासाठी पाकिस्तानच्या आर्मीनं भारताला जबाबदार धरले. त्यांनी म्हटलंय की स्फोटकांनी भरलेली गाडी भारताने स्पॉन्सर केलेल्या दहशतवाद्यांनी मिलिटरीच्या गाडीवर आणून धडकवली. आता इथे प्रश्न असा आहे की हा दहशतवादी हल्ला कोणी केला हे जरी माहिती नसतं तर पाकिस्ताननं हा आरोप केला ते आपण ऐकून तरी घेतला असता. पण इथं ज्या दहशतवादी संघटनेनं हा हल्ला केलाय त्या दहशतवादी संघटनेनं स्पष्ट सांगितलंय की हा हल्ला आम्ही केलाय आणि याचा आम्हाला अभिमान आहे. वजीरिस्तानमधल्याच हाफिज गुल बहादूर ग्रुप नावाच्या दहशतवादी संघटनेनं या कालच्या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे.
आणि ही दहशतवादी संघटना पूर्वीच्या तेहरीके तालिबान पाकिस्तान म्हणजे टी टी पी या संघटनेचाच एक भाग होती. नंतर तेहरीके तालिबान पाकिस्तान आणि ही संघटना वेगळी होऊन त्यामधून हाफिज गुल बहादूर ग्रुप ही संघटना स्वतंत्रपणे आता काम करत आहे. तेहरीके तालिबान पाकिस्तान ही एक पाकिस्तानातल्या खैबर पख्तूनख्वा या प्रांतातली अत्यंत मोठी दहशतवादी संघटना आहे. नावात तालिबान असल्यामुळं शेजारच्या तालिबानच्या सरकारचा या संघटनेला पाठिंबा आहे हे उघडच आहे. या संघटनेचे दहशतवादी पाकिस्तानमधल्या आर्मीला टार्गेट करतात आणि पुन्हा ते आपल्या अफगाणिस्तानमध्ये बॉर्डर क्रॉस करून जातात आणि त्यामुळे त्यांना कोणीही पकडू शकत नाही. या टी टी पी आणि पाकिस्तान सरकार यांच्यामध्ये पूर्वी शस्त्रसंधी देखील झाली होती. म्हणजे दहशतवादी संघटनेबरोबर देखील पाकिस्तानच्या सरकारची शस्त्रसंधी होऊ शकते. फक्त विचार करा, दोन हजार बावीस साली यांच्यातली शस्त्रसंधी संपली आणि दोन हजार एकवीसलाच अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं सरकार आलं. त्यानंतर टी टी पी या संघटनेला बळ आलं आणि या संघटनेबरोबरच ज्या इतर पोट संघटना आहेत त्या सगळ्याच बलवत्तर झाल्या. त्यामुळं पाकिस्तानमध्ये दरवर्षी या प्रांतात सैनिकांच्यावर जे हल्ले होतात, त्यात जे मृत्यू होतात त्यांचा आकडा वाढत चाललाय. दोन हजार चोवीस मध्ये तीनशे चाळीस पाकिस्तानी सैनिक इथं मारले गेले होते आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या सहा महिन्यातच दोनशे ऐंशी सैनिक मारले गेलेत. अजून सहा महिन्यात जर एवढेच गेले तर हा आकडा डबल होईल. या हल्ल्यानंतर आता पाकिस्तान आर्मीनं वजिरिस्तानमध्ये कोम्बिंग ऑपरेशन चालू केले. अफगाणिस्तान सरकारवर म्हणजे तालिबानवर दबाव आणायचा प्रयत्न पाकिस्तानचा चालूच आहे. या संपूर्ण भागाचं ड्रोनद्वारे सर्वेक्षण करायचं काम चालू आहे आणि पाकिस्तानसारखं एक दहशतवादी राष्ट्र सध्या अफगाणिस्तानला आपल्या देशात दहशतवाद पोचल्याबद्दल दूषणं देत आहे. ही एक हास्यास्पद गोष्ट सध्या घडत आहे. असे हल्ले खालच्याच बलुचिस्तानमध्ये नेहमी होत असतात. तिथे देखील दरवर्षी शेकडो पाकिस्तानी सैनिक मरत असतात, पण तिकडचे आकडे वेगळे मोजले जातात आणि इकडचे आकडे वेगळे. त्यामुळं बलुचिस्तानमधल्या प्रत्येक गोष्टीला पाकिस्तान भारताला जबाबदार धरत असतं. यावेळी आता खैबर पख्तूनख्वा या प्रांतातल्या दुर्घटनेमागे देखील त्यांनी भारताला जबाबदार धरले. दरवर्षी अशा प्रकारे पाकिस्तानमध्ये एकूण सातशे आठशे सैनिक दहशतवाद्यांकडून मारले जातात आणि पाकिस्तानचं लष्कर प्रमुख आसिम मुनीर मात्र फील्ड मार्शल पदवी घेऊन लाज न बाळगता अमेरिकेत जाऊन जेवून येतात, तिथल्या प्रेसिडेंटच्या दोन चार शिव्या खाऊन येतात. सैनिकांचा जीव त्यांना वाचवता येत नाही, पण त्यांना फील्ड मार्शल म्हणून मिरवायला मात्र येतं. यामध्ये चीन जरी पाकिस्तानचा मित्र असला तरी चीनला या हल्ल्याचा आणि कशाचा काहीही फरक पडत नाही. त्यांचं फक्त आर्थिक हितसंबंध जोपासले गेले पाहिजेत असं त्यांचं मत असतं. चीनने पाकिस्तानला या हल्ल्यानंतर देखील स्पष्ट सांगितले की सीपेक म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, जो पाक ऑक्युपाईड काश्मीरमधून खैबर पख्तूनख्वा, बलुचिस्तान या राज्यातून जातो, या कॉरिडॉरला धक्का लागता कामा नये. बाकी तुम्ही काहीही करा, तुमचं काहीही होऊ दे, कारण तिथं चीनचे लोक असतात, चीनचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तिथं ते उभा करण्यामध्ये चीननं भरपूर पैसा खर्च केला आहे. त्यामुळे या कुठल्याही गोष्टीला धक्का न लागता पाकिस्ताननं काळजी घ्यावी आणि त्यांचे त्यांचे प्रश्न अंतर्गतरित्या मिटवावेत असं चीननं सांगून ठेवले.
आता प्रश्न असा उरतो की या दहशतवाद्यांची म्हणजे टी टी पीची किंवा हाफिज गुल बहादूर ग्रुप या संघटनांची मागणी काय आहे? ते कशासाठी दहशतवादी हल्ले पाकिस्तानवर करत आहेत? तर त्याचं कारण म्हणजे या सर्व लोकांना पाकिस्तानमधला खैबर पख्तूनख्वा हा प्रांत स्वतंत्र पाहिजे, जसा बलुचिस्तानला बलुचिस्तान स्वतंत्र पाहिजे. खरोखरच हा प्रांत पाकिस्तानने जबरदस्तीने आपल्या देशाला जोडलेला आहे. तिथल्या लोकांचं म्हणणं खरंच आहे, कारण हा प्रांत कधीही पाकिस्तानचा भाग नव्हता, तो पाकिस्तानमध्ये यायला देखील तयार नव्हता. एकोणीसशे शेहेचाळीसच्या निवडणुकांमध्ये देखील या प्रांताला तेव्हा नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्स म्हणत असत, तेव्हा हा प्रांत काँग्रेसनं जिंकला होता. तिथं सर्वात जास्त काँग्रेसचे आमदार होते. इथं मुस्लिम लीगची सत्ता नव्हती, तिथं त्यांचे आमदार देखील नव्हते. हा प्रांत भारताला जोडला जायला हवा होता, पण भारत आणि या प्रांतामध्ये कंटिन्युटी नसल्यामुळं हा प्रांत पाकिस्तानच्या घशात गेला. त्यानंतर खान अब्दुल गफार खान यांनी नेहरू आणि सरदार पटेल या दोघांना कधीही माफ केलं नव्हतं. त्यामुळे इथल्या या लोकांचं असं म्हणणं आहे की हा प्रांत पाकिस्तानचा नाहीच, त्यामुळे पाकिस्तानने हा प्रांत स्वतंत्र करून द्यावा. म्हणजे पठाण लोकांचा पूर्वीपासूनचा तो प्रांत आहे तो वेगळा होईल. आता अशाच प्रकारची मागणी बलुचिस्तानची आहे, अशाच प्रकारची मागणी सिंधमधल्या सिंधी लोकांची आहे. या सगळ्या लोकांच्या मागण्या जर मान्य केल्या तर पाकिस्तानमध्ये पाकिस्तान उरत नाही, फक्त पंजाब उरतो. कारण पाकिस्तान हे एक फेल्ड स्टेट आहे, एक अपयशी राष्ट्र आहे. त्या राष्ट्राचा इतिहास आणि त्या राष्ट्राचा भूगोल या दोघांचा एकमेकांशी काही संबंध नाही. त्यामुळे अशा प्रकारचं राष्ट्र जास्त दिवस टिकू शकणार नाही. असे हल्ले येणाऱ्या काळात पाकिस्तानवर वाढत जातील. अशा प्रकारच्या इन्सर्जन्सी म्हणजे आंदोलनं, बंड अशा घटना वाढत जातील. त्यामुळेच पाकिस्तानचे तीन आणि चार तुकडे होतील अशी शक्यता सध्या तरी दिसते आहे. भारतानं पाकिस्तानला स्पष्ट सांगितलंय की आमचा या हल्ल्यांशी काही संबंध नाही आणि आम्ही तुमच्या या विधानाचा निषेध करतो. म्हणजे भारतानं पाकिस्तानने केलेले आरोप फेटाळून लावले आहेत आणि भारताने हे सांगायचा देखील प्रयत्न केला आहे की या प्रकारचे हल्ले करणं ही भारताची नियत नाही. भारत एक सरळ मार्गाने जाणारं राष्ट्र आहे, तो दहशतवाद करत नाही आणि दहशतवाद सहन देखील करत नाही. या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.